लोणंद रेल्वे स्टेशनचा अमृत महोत्सव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते दिनांक सव्वीस रोजी ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन होणार. पुणे मिरज रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरण व विद्युतीकरण प्रकल्पात अंडरपास ब्रिज व ओव्हरपास ब्रिज मंजूर करण्याबाबत खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभेत आवाज उठवला होता. रेल्वे स्टेशन अद्ययावत सेवा उपलब्ध व्हाव्यात यासाठी अमृत महोत्सव योजनेमध्ये होणार आहे. लोणंद रेल्वे स्थानकासमोर भव्य मंडप स्टेज उभारणी युद्धपातळीवर सुरू आहे. लोणंद जंक्शनमुळे प्रवासी वर्गात सुखसोयी उपलब्ध होणार असल्यामुळे प्रवासी वर्गात आनंद उत्सव साजरा होत आहे. Khabar gavakadchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद. आमच्या Khabar gavakadchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.